नमस्कार मित्रांनो, मी तुमचा लाडका सचिन. अशा तऱ्हेने काल रात्री आपल्या राज्य सरकारने एक असा निर्णय घेतला आहे की दारूचे प्राईज वाढावेत.
राज्य सरकार
तर
म्हणजे इंग्लिश दारू बंद व्हावी आणि विदेशी दारू बंद व्हावी आणि संत्रा चालू व्हावी, गावठी चालू व्हावी.
तर आम्हाला काय फरक पडत नाही, कारण की आम्ही काय दारू पित नाही, पण पिणाऱ्याची अवस्था तर काय झाली ते दाखवतो तुम्हाला.
मित्रांचे हाल.
तर
मित्रांनो, काय झालंय, एकतर आता हे आखाड हा दिवस आणि कसं झालंय की कमाई बी एवढी नाही, अशी नाही की 300 रुपयाला जर क्वार्टर घ्यायची म्हटलं तर त्यात काय मजा नाही राहिली. तर मला वाटतं शेवटी आपली इंग्लिश सोडून द्यावी, बाहेरची बाहेर आपली गावठी आहे ती आपली चालू करावी. कारण हो, इटलला बी नाही काय, मला वाटतं आता मीच एखादा नाही, मीच प्यावावी, पर्याय नाही राहिला आता.
इटलकडे चालू करावे. तर तुम्हाला हा राज्य सरकारचा निर्णय मान्य आहे की न मान्य?
नाही नाही, सरकारनं एकदम चुकीचे केलेलं आहे, गोरगरिबावर अन्याय झालेला आहे. जर रेटला कोटराला जर एवढे पैसे वाढवले असतील तर त्यांना जगायचं कसं काय मोर? तुमचा बी टॅक्स बिक्स भरपूर येतोय तुम्हाला.
तर तुमची अशी अपेक्षा आहे की फिरून होत्या त्या किमतीत दारू भेटावी तुम्हाला?
नाही नाही, आता आम्हाला एकच राहिले पर्याय आता. तर बरं, औषध घ्यावं तरी पण दुकानात आधार कार्ड द्यावं लागतं, ती नोंद होती. आता ते पर्याय तेवढाच आहे. आग जर भागवायची असेल तर आपलं साधी यावं. कसं आहे, 100रात जी मजा आहे तीच त्या 200त मजा आहे.
दिशी
अहो, 200ची क्वार्टर 300 गेली तर मग माणसानं करायचं काय? बरं, चकना धरून झालं 350 आणि एखादा गडी भेटला की 500, हजेरी बी नाही तेवढी. लय बेकार परिस्थिती झालेली आहे.
आणि आता एक गडी भेटल्यावर दोन क्वार्टर घ्यायच्या म्हणल्यावर 600 रुपये, पेट्रोल 50 रुपये, कारण की इथून आपल्याला 6 किलोमीटर जायला लागतं आपल्याला दारू आणायला.
असं रोज बी नाही तेवढा हो. बरं, सरकारनं जरी आणखीन एक मोठा निर्णय घेतला असला, लाडकी बहीण जर 1500 रुपये दिला असतील झालं तर 2 कोटी लाडकी बहीण गप्प करायची, दाजीने काय करायची?
आणि वरनं चक.
अहो, सगळं उलटं झालेलं आहे.
बर, सरकारनं लाडक्या बहिणीसाठी 1500 रुपये दिले तर.
ए, सगळ्यात एक फ्लो मला चांगला आहे. आपण बी काय करायचं, आपण बी एकच काम करायचं.
हां,
सरकारचा जे स्टॉक असतो ते काय असेल ना, रोडचं विडचं काय भंगार फिंगार सगळं गोळा करून आपण विकावं आणि त्यातच भागवावं आपलं. ते बी सरकारी स्टॉक आहे,
अशा तऱ्हेने दुसरीकडे चोरी झाली तर आपल्याकडे येईल.
येऊ शकते, चालतंय की. असं बी आता आम्ही दारूसाठी मारणारच, प्यावीच लागणार काय ना काहीतरी करून, त्यात जाऊन बसल्याला चांगलं.
तर मित्रांनो, अशा तऱ्हेने जी सरकारने निर्णय घेतला तो अतिशय चुकीचा निर्णय.
नाही, सरकारला मर्यादा या रात्रीच काहीतरी निर्णय व्हावा, आजच्याच दिवशी काहीतरी निर्णय व्हावा.
तर माझी
कसं आहे, आमच्यासारख्याची पेणाऱ्याची अवस्था लय फार वाईट होती. एकतर आकार ह्या चालू झाला, गारठा गोरठा भरपूर आहे, पावसाळा दिवस आहे.
पावसाचा दिवस आहे.
सरकारने बी मदत केली पाहिजे. मस्त ते उधार देणार आहे, पण ते उद्या गाडी बी घेऊ शकतो आपली ठेवून, असा विषय होतो.
<laughs>
10 क्वार्टर झाले ते 3000 रुपये झालं, तर तो काय वरा बसणारच की, आठवड्यात पगार बी नाही आणि काम बी नाही तेवढं.
तर तर माझं एवढंच म्हणणं आहे की सरकारला जो तुम्ही निर्णय घेतला तो चुकीचा आहे.
सरकारने एक काम करावं, आपला एक निर्णय आहे, एकतर बाकीच्या गोष्टी कमी कराव्या त्या. म्हणजे समजा आता ही दारू जर वाढली एवढी सगळ्यात बाहेर, तर बाकीच्या गोष्टी स्वस्त कराव्या त्या, गांजा फिंजा असलं स्वस्त करावं.
हां.
कमसे कम आज मारला तर उद्या तरी नशा उतरल, त्या हिशोबाने तरी करावं तसलं काय तर.
तर अशा तऱ्हेने मित्रांनो, तर आमच्या राहुल दादाच्या एवढीच अपेक्षा आहे की दारूचे रेट पहिले होते झाले किंवा 200 रुपये, 200 रुपये,
कमी व्हावे, त्याच्यापेक्षा जरा कमीच व्हावं, ती पण काय परवडत नाही तर, पण तरी बी कमी व्हावं.
जर 200 रुपये क्वार्टर झाले तर एकदम बेस्टच होईल. तर अतिउत्तम.
अतिउत्तम. सरकारला आपलं मग परत ना बीजेपी सरकार आलंच पाहिजे. आमचा हा निर्णय, आम्ही लगेच दाबून धरणार भाजप सरकारला.
तर भाजप सरकारला जर त्यांची मत गमवायची नसतील
हां, तर त्यांनी दारू आपली कमी करावी, हा विषय आमचा
आणि महाराष्ट्रामध्ये दारू पिण्याची संख्या जास्त आहे हे सरकारनं
जास्त आहे. म्हणून तर सरकारला माझं एकच सांगणं आहे की कसं आहे, जर आमची दारू वाढली असेल तर तुला मतदान नाही बाबा, यंदा कमळाला मतदान नाही बघा, आम्ही काँग्रेसकडे जाणार.
चला.
<laughs>
मग एकच पर्याय आहे.
नको, आपण यंदा शिवसेनेकडे जाऊ.
तर
मग आमचा ठाकरे सरकार, मग बिहारी बाहेर जाऊ.
ठाकरे नाही, शिंदे सरकार.
ठिकाण बदला. काय बदला? ठिकाणा बदला.
ए
कुमार तंबाखू.
आणि
तंबाखू बी कमी केली पाहिजे. घाणेरी तर चालेल की साखर टाकून.
तर मित्रांनो, राहुल दादाची अपेक्षा अशीच आहे.
नाही नाही, पण आमचं म्हणणं तीच आहे, टमाटा आता जसं गळांगले तसंच गळांगलं पाहिजे. नाही तर दारू आणखीन वाढू दे 5-50 रुपये, जाऊ दे, आई घालू, चल आम्हाला पण नाही. नाही नाही, दारू अजून वाढली पाहिजे, 50 रुपयांनी दारू वाढली पाहिजे.
पण टमाट्याचा रेट
असंच चालला पाहिजे, लय जोरात चाललाय.
लेखान कुठं घेऊन आलाय
हो.
तर माझी पण सरकारला एकच सांगण्याची विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये दारू पिण्याची लोकसंख्या जास्त आहे,
नीट काय देखा.
कुत्रा आणून घेऊन
त्याचा विचार करून तुम्ही दारूची किमती
आम्ही जाण.
आपण कुत्रा आणून
वाढवाव्या, आपलं कमी कराव्या.
हो.
कुत्रा आमच्या अंगावर आमच्यात उडायला
तर नाहीतर असल्यांचं लय अवस्था बेकार होईल.
अहो, ते यांना बी धरलं असतं.
गारठा सहन होत नाही,
आता तुम्ही त्यांच्या टोपीवरनं, त्यांच्या जॅकेटवरनं त्यांनी बघू शकता.
यांना बी लोक लई वांगा दिसतंय.
ते बी येत नाहीत संध्याकाळचं पाड्याला.
गारठा सहन होत नाही, गारठा सहन होत नाही. माल काय तेवढा पुरत नाही. मग आजची प्यायची तिथं 90च
कुत्र लय वांगाळ आहे.
लोक इथं घुंगरून
प्यावी लागते, पण त्यातून काय भागायला
हा?
इथं हात लावून
म्हणून साठी आपलं म्हणलं सरकारने रेट कमी करावा.
नशीब नशीब तू आत शिरला नाही घरात.
हा व्हिडिओ माझा म्हणणं आहे. आणि
आणि असं जर काय झालं तर काय अवस्था बेकार होणार.
त्या आत घुसलं.
आणि दर लय वाढला तर यांची लय अवस्था बेकार होणार.
ह्यांची तर अवस्था दाखावं लागतं रे खाली.
अय चिक्या, अय आता दारूचे रेट वाढले, त्यांची अवस्था कशी काय होणार?
आपलं भांगार बी वाढलं पाहिजे. हे आमल्या पोकले उभे निकालता का
तर कसा वाटला हा कॉमेंट्री ब्लॉग नक्की सांगा. थोडासाच आहे पण राहुल दादाची कॉमेंट्री कशी वाटली ते बी सांगा. हा काय कॉमेंट्री करायचा उद्देश आहे, बाकी दुसरं काही नाही. ह्यामध्ये सिरियसली काही घेऊ नका. ओके मित्रांनो, मी तुमचा लाडका सचिन. या चॅनलला सबस्क्राईब करा.
रातभर जेवाय ना.